नमस्कार. माझं नाव अक्षय चंद्रशेखर देशपांडे, राहणार तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी समृद्धी ऑर्गॅनिक फार्म करता अकोला जिल्ह्यामधून प्रतिनिधी म्हणून काम पाहतो, सिनियर ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर म्हणून. आपण आता खापरवाडी या गावामध्ये अकोट तालुक्यात आहोत. आपण सध्या श्री राम पद्माकररावजी ओडंबे यांच्या शेतामध्ये आहोत. यांचं सध्या तूर आणि सोयाबीनचं हे शेत आहे. सोयाबीन निघून गेलेलं आहे, तूर आंतरपीक होतं. तर आपण या सेंद्रिय शेतीबद्दल आणि सेंद्रिय शेतीचे तूरबद्दल आपण या राम ओडंबेपासून दादापासून जाणून घेऊया की त्यांचा कसा हे चाललेला आहे, की सेंद्रिय शेती कसे करतायत आणि त्यांना त्यांना काय उपयोग होतो आहे, याबद्दल थोडंसं रामदादांपासूनच जाणून घेऊया. तर थोडंसं नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला थोडंसं आपल्याबद्दल, आपण जे सेंद्रिय शेती करताय आणि जे आपण सोयाबीन आणि यावेळेस तूर घेतलेली आहे, तर यामुळे थोडंसं याबद्दल माहिती द्या आणि आपल्याला काय असं याच्यात वेगळं जाणवतं आहे की रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये काय फरक आपल्याला जाणवतो आहे आणि आपण काय आपल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिता? तर
मागच्या वेळेला आपण सोयाबीन तुरीची पेरणी केलेली होती. यामध्ये सोयाबीन आपण काढून आता घरी ठेवलेलं आहे. तर तुरीला आपण आता फक्त पाण्याची व्यवस्था केलेली होती एका. बाकी आपण समजा दरवर्षीप्रमाणे आपण सेंद्रिय सर्व वापरतो. त्यामध्ये रासायनिक खताचा किंवा रासायनिक निविष्ठाचा आपण वापर करत नाही. त्यामध्ये फवारणी पण रासायनिक आजपर्यंत झालेली नाही. त्यामध्ये सोयाबीनला पण आपण फवारणी केलेली नाही आहे कसलीच आणि तुरीला पण आपण कसलीच फवारणी केलेली नाही आहे. फक्त आपण जे फवारणी करतो ते फक्त आपल्या निंबोळी अर्क आणि जे आम्ही घरी कार्बन एन्झाईम आणि अमृत हे जीवामृत वगैरे तयार करतो त्याचीच आम्ही फवारणी करतो.
तसेच फवारणी करायला. आणि खत म्हणून आपण काय वापरतो आपल्या?
खत म्हणून आम्ही जसं कुजवलेलं सेंद्रिय आपलं हे आहे, गांडूळ खत आहे, तिथून कंपोस्ट आहे आमच्याकडे, त्याचाच वापर करतो. तसा आम्ही वापर कोणताच करत नाही.
तर दादानी आपण आता इतकं बघतोय की चांगल्या प्रकारे आपण इथं तूर भरपूर फुटलेली आहे आपली. आता किती दिवसांची तूर झालेली आहे आपली समजा ही?
आता एक 90 ते 120 दिवसाचं पूर्ण पीक झालेलं आहे आपलं.
120 दिवसांचं पूर्ण पीक झालं.
हो हो.
काय सध्या तुरीचा बाकीच्या गावातल्या आणि बाकीच्या आणि आपल्या तुरीत काय आपल्याला सध्या फरक जाणवतो?
आपल्यात एक फरक म्हणजे असा आहे, आता फरक तर तसा म्हणजे जास्त फरक नसतो सेंद्रिय आणि याचा रासायनिकचा, परंतु कसं असते, रासायनिक आणि सेंद्रियमध्ये फक्त आपला एक खर्च जो त्यांना जास्त लागलेला आहे तो आपल्याला थोडा खर्च कमी लागलेला आहे. आणि वरून बाजारपेठेचा जर विचार केला तर त्यांच्या तुरीला जो भाव मिळतो त्याच्यापेक्षा जास्त बाजारपेठेत आपल्या तुरीला जास्त भाव भेटतो.
हां, भाव भेटतो.
कारण याच्या आधी आपल्याला बाजारपेठ उपलब्ध नव्हती, पण आता जे सेंद्रिय बाजारपेठ जे उपलब्ध झालेली आहे आमच्या आपल्या समृद्धी फार्म ऑर्गॅनिकनी आणि आमच्या जैविक शेती मिशनमार्फत, त्यामुळे आम्हाला थोडासा याला जास्त उत्तेजना मिळाली आहे लागवड करण्यापुरतं, म्हणजे सेंद्रिय शेती करण्यासाठी.
लोक म्हणतात की आपण सेंद्रिय शेती जेव्हा करतो तेव्हा उत्पादन होत नाही किंवा कीड जास्त पडते, असं काही आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही, असं काही नाही आहे. फक्त एवढंच आहे, याची जे आपण सीड ट्रीटमेंटपासून जे सुरुवात आहे ते काही कित्येक लोक असे शेतकरी आहेत की ते आजही सीड ट्रीटमेंट करत नाहीत. शेतकऱ्यांनी जर आता म्हणजे आज किंवा पुढच्या पेरणीपासून जर सुरुवात केली तर मर रोग येत नाही, म्हणजे तुम्हाला बुरशीनाशक मारायचं काम नाही.
आणि वरून जे कित्येक याच्यात आपलं जे वातावरणामध्ये बदल होतो, त्यामध्ये जर थोडंसं जर काळजीपूर्वक जर केलं तर आम्ही आता धुईधुकं पडते.
बरोबर.
तर आम्ही एक अशी एक योजना करून ठेवली. आमच्या शेतात 4-5 ठिकाणी आम्ही रात्रीला थोडंसं पेटवून देतो थोडं थोडं.
पेटवून.
तर धूबूड वगैरे झालं तर त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि
मी आता बघतोय की तूर भरपूर प्रमाणात येते. जसं आता धुकाय पण असं जळालेला दिसत नाही.
नाही, नाही, नाही.
तर ते गार्बेन एन्झाईममुळे असल्या तुम्ही वापरता त्याच्यामुळे आहे की कशामुळे?
नाही, माझ्या मते तर असं मला वाटतं की त्याच्यामुळे आहे. पण आता दुसरं काही असेल तर ते पण सांगतात, कारण मी दुसरं कोणतं आम्ही वापरत नाही.
आपण किती वर्ष झाले की आपण म्हणजे रासायनिक खत केलेत?
गेले 4 वर्ष, 4 वर्ष झाले फवारण्या बंदच आहेत आपल्या, रासायनिक फवारण्या.
पण हां.
बाकी फवारणी करतो आम्ही.
बाकी आपले जे दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, निंबोळी अर्क घरी बनवतो आपण?
दसपर्णी अर्क, निंबोळी अर्क. निंबोळी अर्क घरीच बनवतो.
म्हणजे आपल्याला निंबोळ्या कुठून आणतो आपल्या?
नाही, आम्ही आमच्या शेतातले जमा करतो.
उन्हाळ्यात शेतात जमा करून ठेवतो.
हो, माणसं आम्ही भरपूर फायदा आहे.
आहे फायदा आहे. मला तरी याच्यात समजा आता कीड दिसत नाही आहे.
नाही, नाही.
शेंगा पोखरणारी अळी असते ते नाही नाही आहे.
अंतर्गत कीड जी आहे ती नाही आहे. नाही.
तर मग आपलं काय वाटतं की शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे की जी रासायनिक तेच केलं?
हळूहळू हळूहळू वळायला पाहिजे. एकदम तर सवय कोणाला होत नाही आणि एकदम तो कोणी येऊ शकत नाही.
चालेल.
पण हळूहळू जर सेंद्रिय शेतीकडे जर वळले तर थोडाफार फरक जाणवतो.
फरक जाणवतो आपल्याला.
हां.
आणि उत्पादन काय वाटतं यावेळेस, काय तूर आणि सोयाबीन किती आलं आपल्याला एकरी यावेळेस?
सोयाबीन एकरी 8.
एकरी 8 आलं.
8 क्विंटल.
म्हणजे उत्तम आला, म्हणजे खर्च कमी आणि आपला आणि काय वाटतं तूर किती येईल एकरी?
खर्च कमी, कमी खर्चात तेवढा. एकरी तूर 4 ते 5 क्विंटलचा आमचा अंदाजे उत्पन्न आहे.
आंतरपीक असो.
आंतरपीक.
चांगलं पीक येईल आणि ते आपला घरून आपल्याला भाव भेटतो त्याचा तो एक
हो. हो, हो, तो एक फायदा आहे आमचा.
फायदा.
बाजारपेठ त्याला उपलब्ध झाली, जास्त थोडासा भाव शिल्लक भेटतो.
तर आपल्याला जे बाकीचे शेतकरी बांधव आहेत त्यांना काही संदेश आपण देऊ इच्छिता?
ते बाकी त्यांनी होईतोपर्यंत या कृषी निवेशकांचा पूर्णपणे आधी यूट्यूबवरच अभ्यास होतो. काही जास्त खर्च लागत नाही, कंपेअर करायचं. परंतु आपल्या शेतात कोणती रोगराई आहे याचा पहिले आधी अभ्यास करायचा, त्यानंतरच त्याच्यावरती फवारणी करायची. आणि शक्यतोवर तुरीवर फक्त सर्वात जास्त जो ज्याची फवारणी करावी लागते ते म्हणजे अळीसाठी. आणि निंबोळी अर्क जर तुम्ही फवारणी करत राहिले सुरुवातपासून तर तुमच्या तुरीवरती अळी 90% अळी येण्याचं प्रमाण कमी होऊन जातं बाकीपेक्षा.
म्हणजे तुम्ही किती दिवसाच्या अंतराने असे निंबोळी अर्क फवारता?
तसं 10 दिवस ते 12 दिवस किंवा 15 दिवस, 15 दिवस नाही पण 10 ते 12 दिवसाच्या अंतरानं मी निंबोळी अर्काची फवारणी करतो.
फवारतो आणि आपल्याला याचा एक चांगला एक रिझल्ट.
चांगला चांगला रिझल्ट मिळतो याचा.
चालेल, धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा वेळात वेळ दिला कंपनीकरता आणि आपलं एक मुलाचं मार्गदर्शन केलं त्याकरता धन्यवाद.
धन्यवाद.